नमस्कार, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहे तुळजापूर. तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते.
तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव 2025. आज पहिली माळ, 9 दिवस 9 रूप अनुभव घेऊन आज आहे पहिला दिवस. पहिल्या दिवसाचा आपण या ठिकाणी मंदिराचे पुष्पांनी केलेले डेकोरेशन बघू शकता. अतिशय सुंदर या ठिकाणी पुष्पांनी केलेले डेकोरेशन आहे. समोरच तुळजाभवानी मातेची एक मूर्ती पुष्पांनी मळवलेली दिसते, अतिशय सुंदर. आणि आज पहिला दिवस असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी या ठिकाणी झालेली दिसते आपल्याला. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला 9 दिवस गर्दी आणि आईचे दर्शन या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घडवून आणणार आहोत.
राजे शहाजी महाद्वार हे या ठिकाणी आपण बघतायत. पाठीमागची बाजू. मंदिराच्या पायऱ्याहून खाली उतरल्यानंतर आपल्याला लागते गोमुख. गोमुख लागते. गोमुखाचा या ठिकाणी भाविक आंघोळ करतात, परंतु नवरात्रामध्ये गर्दी जास्त असल्यामुळे आंघोळीला परवानगी नसते. आणि आपण हे बघत आहात कल्लोळ तीर्थ. देवीच्या स्नानासाठी 3 तीर्थ एकत्र आले आहे असे कल्लोळ तीर्थाबाबत सांगितले जाते. ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली असते त्या ठिकाणी आता दर्शन रांग या ठिकाणाहून सुरुवात होते.
दर्शनासाठी आपल्याला इथून रांगेमध्ये लागावं लागतं. आपण मंदिराच्या आतमध्ये आहोत. मंदिराचे संपूर्ण दर्शन आपण या ठिकाणी बघणार आहोत. राजे शहाजी आणि मा जिजाऊ हे प्रवेशद्वार या ठिकाणाहून आपण बघत आहोत. कल्लोळ तीर्थ आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे कल्लोळ तीर्थ आहे. दत्त मंदिर कल्लोळ तीर्थाच्या खाली उतरल्यानंतर दत्त मंदिर लागते.
या ठिकाणी गोमुख तीर्थ, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणेच गोमुख या ठिकाणी आहे. भाविकांची गर्दी आज पहिला दिवस असल्यामुळे कमी आहे थोडी. आपण या ठिकाणी बघू शकता उजव्या सोंडेचे गणपती. उजव्या सोंडेचे गणपती या प्रवेशद्वाराच्या अगदी फ्रंटलाच आहे. आपण या ठिकाणी दर्शन घेऊ शकता उजव्या सोंडेचे गणपती. सरदार निंबाळकर प्रवेशद्वार या ठिकाणाहून मंदिरामध्ये प्रवेश केला जातो आणि समोरच बघत आहेत आपण तुळजाभवानी मातेचे मंदिर. प्रचंड गर्दी अशी पहिला दिवस असल्यामुळे होत झालेली आहे, तरी कमी गर्दी पहिल्या दिवसाच्या याने कमी गर्दी आहे. यापुढे गर्दी 9 दिवस सतत वाढत जाणार आहे. फुलांनी सजवलेले असे मातेचे मंदिर आपण या ठिकाणी बघू शकता. आनंदी प्रसन्न वातावरण या ठिकाणचे आहे. सर्व महाराष्ट्रातले भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मंदिराच्या डाव्या साईडचा हा व्ह्यू आहे. जावळ काढण्याचे ठिकाण हे पिंपळाचे झाड, अगदी देवीच्या मंदिराच्या समोर पिंपळाचे झाड फुलांनी सजवलेले आणि आई तुळजाभवानीचा या ठिकाणी असे छान असं मळवलेले या ठिकाणी आहे. आतमध्ये त्या देवीच्या मंदिराच्या मागे नरसिंह मंदिर. यमाई देवीचे दर्शन या ठिकाणी होतात, आपल्याला करून घ्यायला पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून. फुलांनी सजवलेली सजावट अतिशय सुंदर अशी या ठिकाणी आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला पोलीस बंदोबस्त अगदी चोख प्रमाणे तैनात आहे या ठिकाणी. आज पहिला दिवस असल्यामुळे भाविकांची जेवढी गर्दी आहे तेवढी पोलिसांची पण सिक्युरिटी आहे या ठिकाणी. फुलांनी सजवलेले खूप छान असे देवीचे मंदिर आपण बघू शकता. आपल्याला लाईव्ह दर्शन या ठिकाणी घडवत आहोत. आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे देवीच्या मंदिरामध्ये. आज बघा देवीचे या ठिकाणी दर्शन. देवीचे वाद्य या ठिकाणी वाजवताना बाबा.
या ठिकाणाहून आज पहिला दिवस असल्यामुळे घट बसवण्यासाठी
या ठिकाणी आपण ही गर्दी बघत आहात. ही गर्दी आहे प्रवेशद्वारापासून माती आणि पाणी या ठिकाणाहून घेऊन येतात. घट बसवण्यासाठी एवढी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपल्याला आज हे बघा, पाणी घेऊन चाललेले आहेत, देवीपाशी घट बसवणार आहेत. आज पहिला दिवस असल्यामुळे पहिली माळ आणि पहिला घट या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ही गर्दी घट बसवण्याची आहे, आपण बघू शकता.
आज पहिली माळ, पहिल्या माळेसाठी भाविक एवढे या ठिकाणी जमलेले आहेत. पाणी आणि बाकी सर्व घेऊन चाललेले मंदिराकडे, मंदिराच्या दिशेने. पहिला दिवसाची पहिला व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.